नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव यांचे आत्मचरित्र झोंबी आता आपण पाहत आहोत. त्यातील भाग 2 आपण वाचन करत आहोत. भाग 2 मधील उर्वरित कथा आज आपण वाचणार आहोत. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. ह्या धुडगुसात ताराला पुन्हा दिवस गेल्याचं कळलं. रत्नूला हे कळल्यावर एखादा पाटील जसा गावच्या कुंभाराला सांगतो त्या सुरात तो बोलला, तुझ्या भन जर का आता पोरगीच झाली तर तुला तिथल्या तिथंच सोडचिठ्ठी देतो की नाही बघ. माझं घर बुडवायला इराद्यानं तू तर या घरात घुसलीस रांड. त्या आवाजातील जरब ओळखून पोरकी तारा अधिकच घाबरून गेली. तिची खात्री झाली की ह्यो डाव पोरगीच झाली तर आपली काही धडगत नाही. मेंत्याचं मनगट धरून इचारायला आता कुणी माझं नाही. एक भाऊ तर पोटाच्या मागं लागून आत्तीकडं गेला. धाकला पाटलाची ढोरं राखत बसलाय. कुणी एक झपाटा देईल तर ठार होईल एवढा त्याचा जीव. कोण ऐकणार होतं? मग सोडचिठ्ठी दिल्यावर 2-3 पोरी घेऊन जायचं कुठं मी? धड चतकुर भाकरी बी मिळायची नाही मला. देवाजवळ ती मुलग्यासाठी नवसायच करू लागली. कुलदैवत ज्योतिबाचा एतवार करू लागली. दिवस दिवस नुसती पाणी पिऊन राहू लागली. मुलगा व्हावा म्हणून देवाजवळ तिनं आकांत मांडला. देवा, माझ्या नशिबाच्या कष्टाचं, छळाचं, माझ्या वनवासीपणाचं मला काही वाटत नाही. पर ह्या खेपेला माझ्या पदरात पोरगी बांधू न ग, नाहीतर मी तिन्ही पोरींसकट तुझ्या गायमुखाशेजारी डोसकं फोडून घेऊन जीव देईन. गावातल्या महादेवाला ती साकडं घालत होती. या हालाखेलात तिचा जीव धाकट्या भावावर लिंगपावर होता. त्याला मागं बघायला कुणी बी नव्हतं. आत्ती आपली मुलगी बायको म्हणून आपल्याला देणार आहे म्हणताना ताराचा थोरला भाऊ रामा आत्तीच्या गावीच तिला मदत करायला नि पोट भरायला निघून गेला होता. ताराला वाटायचं आता एवढाच धाकटा भाऊ आपल्याला खरा आधार आहे.
ह्याला दांडगा केला पाहिजे. आपल्या बगार त्याला कुणी बी नाही. ती त्याला जाता येता काही बाई शेंगा गूळ, कधी एखादी अर्धी भाकरी देत होती. घर मळ्याच्या वाटेवर असल्यानं तिथं ठेवून ती जायची. पण एकदा अशीच गावली. कमळाला याचा कसा पत्ता लागला काही कळलं नाही. तिनं एक दिवस ताराला न कळत भाकरी मोजून दिल्या. तिच्या मागोमाग तिला न कळत दुसऱ्या वाटेनं लगलगा मळ्यात जाऊन बसली. रत्नूला सांगितलं, 9 भाकरी बुट्टीत हाय का बघ. रत्नूनं तारा मळ्यात आल्यावर भाकरी मोजल्या, त्या 8च भरल्या. घरातनं भाकरी किती आणल्या होत्या ग? त्यानं विचारलं. पत्ता नाही. ते मळ्यात आलेली कमळा पाटावर धुणं धुत बसल्यानं सोंग करीत होती. ताराच्या लक्षात सगळा प्रकार आला. 9 होत्या. एक कुणाला तुझ्या सोयऱ्याला दिलीस? भावाला दिली. अशी किती दिस देतीस? ते कुठलं, आजच दिली. खोटं बोलतीस तुझ्या आईला तुझ्या. पाठीत काडकन चाबूक वाजला. मग सगळं रामायण निघालं. तिच्या बानं पुतळ्या खाल्ल्याचं पुन्हा निघाल्या. पाठीवर चापकाच्या वाद्या काड काड वाजत होत्या नि भोवतीनं दोन्ही पोरी विंचू चावल्यागत किंचाळत होत्या. कुणी सोडवायला नाही. इतकी बेदम मारली की बेशुद्ध पडली. सांज करून परत घराकडे आली तेव्हा अंग वादीगणित काळं निळं पडलं होतं. ताराला ना आई ना बा. तिनं ते सासूची मैत्रीण असलेल्या आणि आईसारख्या वाटणाऱ्या शेजारच्या बाळा सनगरणीला दाखवलं. सगळा इतिहास सांगितला. का छळतोय, कसा छळतोय, नणंद काय काय करती हे सगळं सांगितलं. बाळाबाईनं पोरक्या ताराला आपल्या घरात ठेवून घेतली. तिच्या अंगाला रक्तचंदन उगाळून लावण्यासाठी म्हणून तिच्या अंगातील चोळी काढ म्हणून सांगितलं. पण चोळी काही केल्या निघाना. अंग सुजून डम्म झालेलं. शेवटी बाळाबाईनं रत्नूला नि कमळाला लाख शिव्या देत चोळी कात्रीनं कातरून काढली. सगळ्या गल्लीतल्या बायकांनी ताराचा तो अवतार पाहिला. सासूरवाशिनी कळवळल्या. रत्नूला सगळ्या जणांनी बोटं मोडून शिव्या दिल्या. रत्नू रात्री जेवायला आल्यावर बाळा सनगरीन ताराला घेऊन घराकडे आली. रस्त्यानंच तारानं रडायला घातलं. मला कुठल्या तरी हिरीत ढकलून द्या, मला ह्यो संसार नग, म्हणून ती घराकडे येताना रडत होती. पुन्हा गल्लीतल्या बायका रत्नूच्या घरात जमल्या.
त्या सगळ्या बायकांच्या देखत बाळानं रत्नूला शेलक्या पुरुषी शिव्या देऊन चांगलं सुधारून सांगितलं. बायकोला कसं वागवावं हे सांगितलं. तारा तेव्हा 6 महिन्यांची गरोदर होती. नवरा बायकोनं कसं गुणागोविंदाने राहावं, आज न उद्या मुलगा कसा होईल, ताराचा भाऊ एकटा आहे, त्याला एखादी भाकरी देऊन काय घरातलं संपणार नाही, पडून पाखरून तेवढं वाया जात असेल, भाऊ परदेशी झाल्यामुळं त्याला ताराशिवाय बघणारं दुसरं कोणी कसं नाही, बायकोला मारतोय हे सगळ्या गावाला कळल्यावर दुसरी बायको कोणी कसं देणार नाही, बायको मुला वाचून भीक मागायची पाळी शेवटी त्यालाच कशी येईल हे नाना परीनं समजावून सांगितलं. गल्लीतल्या बायकांनी त्यात भर घातली. रत्नूला तोंड उघडायला जागा मिळाली नाही. तो आपला आपलं झालेलं हसं बघत गप्प. रत्नूला बाळा सनगरीन आईसारखी होती. पुरुषासारखी शिव्या देऊन ती बोलायची. गल्लीत तिच्या शहाणपणाचा आणि सुईनपणाचा दरारा होता. शेजारपाजारच्यांना मदत करण्यामुळं आब आणि दाब राखून ती होती. बाळाबाईच्या सांगण्याचा त्याच्या मनावर कुठंतरी परिणाम झालेला दिसला. पुढं 8-15 दिवस ताराचं भातडं उरलेलं भेसूर शरीर त्याच्या समोरनं जाता येताना त्याला दिसत होतं. नि आपल्या 5-6 महिन्यांच्या गरोदर बायकोला आपण एवढं मारल्याची जाणीव होऊन त्याला शरमल्यासारखं होत असे. ताराचे एतवार चाललेच होते. ते बघून रत्नूही 1-2 अमावस्या हलसिद्ध आप्पांच्या वाडीला जाऊन आला. त्याच्या बाची ह्या देवावर मनापासनं भक्ती होती. पहिल्या मुलीनंतर 3 वर्षांनी ताराला मुलगा झाला. आता सोडचिठ्ठी मिळणार नाही याचा तिला अतिशय आनंद झाला. रत्नू जकात्यानं तिला आपली बायको करून घेऊन तिच्यावर फार मोठे उपकार केले होते. त्या उपकाराच्या ओझ्याच्या मोबदल्यात तिनं जकात्याच्या घराण्याला एक मुलगा दिला नि ती उभ्या जन्मावर गुदरलेल्या संकटानं बचावली. तिच्या नशिबातलं दुःख तात्पुरतं तरी कमी झालं. आपल्याला मुलगा झाला याचा अतोनात आनंद रत्नूला झाला. बा मेल्यावर नवसानं मुलगा झाल्यामुळं त्याला वाटलं, आपल्याला पोरगा नाही म्हणून आपला बाच आपल्या पोटाला जन्माला आला. हलसिद्ध आप्पानं माझा गाऱ्हाणं ऐकलं. माझ्या बाची पुण्याई म्हणून देवानं त्याला नातू दिला. रत्नूनं गल्लीभर गुळाची अख्खी ढेप फोडून वाटली. अंगात हलसिद्ध आप्पा आल्यागत तो गावभर नाचला. काय झालं? गुळाचा खडा घेता घेता गड्याला माणसं विचारायची. पोरगा झाला. कुणाला? रत्नू जकात्याला. झॅक झालं. तोंड गोड झालेली माणसं खुश.
तारा मनातल्या मनात म्हणत होती. शेवटाला रत्नू जकात्यालाच पोरगा झाला. मी नुसती गाडग्यांची मालकीण. हलसिद्ध आप्पा नवसाला पावला म्हणून रत्नूनं लेकाच्या बारशात भंडारा घातला. 10 मैलांवर आप्पाची वाडी. तिथनं हलसिद्ध आप्पांचं देव पालखीत घालून गाडीवर ठेवलं नि गावाकडं आणलं. गावाच्या वेशीबाहेर चत्रचामरं चौऱ्या आदब्यागिऱ्या उभ्या केल्या. पालखीत देवाचं मानाचं असलेलं जवळच्या लोकरीचं घोंगडं घातलं आणि त्यावर देवाची गादी घातली. पांग ढिम पांग ढिम ढिम पांग ढिपांग ढोल नि करताळ वाजू लागले. गावातील माणसं सकाळी सकाळी काय झालं म्हणून वेशीच्या अंगाला पळू लागले. हलसिद्ध आप्पांची पालखी आली. हलसिद्ध आप्पांच्या नावानं चांग भलं. देवाच्या नावाचा जय जयकार वेशीत घुमला. पुजारी काखेत भंडाऱ्याचा बटवा घेऊन सगळ्यांच्या पुढं अनवाणी पायांनी चालू लागला. त्याच्या खांद्यावर रंगीत गोंड लावलेलं देवाचं दुसरं काळं घोंगडं. पालखीच्या गड्यांवर नि वाजप वाजवणाऱ्यांच्या अंगावर प्रथम त्यानं हलसिद्ध आप्पांच्या नावानं चांग भलं म्हणून भरपूर भंडारा उधळला नि सगळ्यांना पिवळं करून टाकलं. बायका काखेत पाण्याच्या घागरी घेऊन धावल्या. देवाच्या पायावर त्यांनी पाणी ओतलं. पदर हातात धरून पुजाऱ्याच्या पायांवर डोकी ठेवली. आजारी पाजारी पोरांना पायावर घातलं आणि भंडारा लावून घेतला. म्हातारी कोतारी भंडारा लावून विचारू लागली, देव कुठं चालला? रत्नू जकात्याच्या नवसाला पावला. त्याला पोरगा झाला. त्याच्या इथं आज भंडारा आहे. हलसिद्ध आप्पांच्या नावानं चांग भलं. मागून गाडी घेऊन येत असलेल्या रत्नूचं काळीज सुपाएवढं झालेलं. पालखीतनं पितळचे चकचकीत मोठ्या डोळ्यांचे देव बघून त्याचं डोळं भरून येत होतं. लांब नाकाचे, मिशांचे, कंगाल वळलेले पिवळे हूड सोन्यासारखे देव. ह्या हलसिद्ध आप्पाचा आसपासच्या 5-25 गावांवर दबदबा होता. त्याच्या शब्दापलीकडं तिथलं कुणी जात नव्हतं. वर्षाला हा देव भाकणूक सांगत होता आणि त्याप्रमाणे सालभर माणसं वागत होती. रत्नूच्या घरात भंडाऱ्याला सगळी गल्ली, गोरगरीब 100-200 माणसं जेवली. नुकत्याच आलेल्या हरभरा गव्हाची 4-5 पोती संपून गेली. गणगोतांची पोटं भरली. आनंदी आनंद झाला. सगळ्यांना आनंद झाला म्हणून नाव ठेवलं आनंद. शाळेत लागलेलं जन्मसाल नोव्हेंबर 1935. घरात त्याची नोंद कुठं बी नाही.
तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर आता भेटूयात पुढील कथेमध्ये. आज मी तुमचा येथेच निरोप घेते. धन्यवाद.